ओम शांती. आज आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, खरे मार्गदर्शक आलेले आहेत तुम्हाला खरी खरी यात्रा शिकविण्यासाठी. तुमच्या यात्रेमध्ये मुख्य आहे पवित्रता. आठवण करा आणि पवित्र बना. प्रश्न आहे, तुम्हा मेसेंजर अथवा पैगंबरच्या मुलांना कोणत्या एका गोष्टी व्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टीमध्ये वादविवाद करायचा नाही? उत्तर आहे, तुम्ही मेसेंजरची मुले सर्वांना हाच संदेश द्या की स्वतःला आत्मा समजा आणि बाबांची आठवण करा, तर या योगग्नीद्वारे तुमचे विकर्म विनाश होतील. हीच फिकीर ठेवा, बाकी इतर गोष्टीमध्ये जाण्यामध्ये काहीच फायदा नाही. तुम्हाला फक्त सर्वांना बाबांचा परिचय द्यायचा आहे, ज्यामुळे ते आस्तिक बनतील. जेव्हा रचता बाबांना समजून घेतील तेव्हा मग रचनेला समजणे सोपे होईल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, खराखरा पवित्र ब्राह्मण बनायचे आहे. कधी शूद्र अर्थात पतित बनण्याचा मनसामध्ये देखील विचार येऊ नये. थोडी सुद्धा दृष्टी जाऊ नये अशी अवस्था बनवायची आहे. दोन, बाबा जे शिकवत आहे ते विश्लेषण लक्षात ठेवायचे आहे. विकर्म करण्याच्या ज्या आसुरी सवयी लागलेल्या आहेत त्यांना नष्ट करायचे आहे. पुरुषार्थ करत करत संपूर्ण पवित्रतेच्या उच्च ध्येयाला प्राप्त करायचे आहे. आजचे वरदान आहे, कारणाचे निवारण करून चिंता आणि भीती यापासून मुक्त राहणारे मास्टर सर्वशक्तिमान भव. स्पष्टीकरण आहे, वर्तमान समय अल्पकालीन सुखासोबत चिंता आणि भीती या दोन गोष्टी तर आहेतच. जिथे चिंता आहे तिथे चैन, आराम असू शकत नाही. जिथे भय आहे तिथे शांती असू शकत नाही. तर सुखासोबत ही दुःख, अशांतीची कारणे सुद्धा आहेतच. परंतु तुम्ही सर्व शक्तींच्या खजिन्यांनी संपन्न मास्टर सर्वशक्तिमान मुले, दुःखाच्या कारणाचे निवारण करणारे, प्रत्येक समस्येचे समाधान करणारे समाधान स्वरूप आहात. त्यामुळे चिंता आणि भीती यापासून मुक्त आहात. कोणतीही समस्या तुमच्या समोर खेळ खेळण्यासाठी येते, घाबरवण्यासाठी नाही. स्लोगन आहे, आपल्या वृत्तीला श्रेष्ठ बनवा तर तुमची प्रवृत्ती आपोआप श्रेष्ठ होईल. ओम शांती.